चुलीवर स्वयंपाक करना कोण, सिलेंडर गॅस आणा भरून. चुलीवर स्वयंपाक करना कोण, सिलेंडर गॅस आणा भरून.
हाय मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त ना, मजेत ना? चला गप्पा मारा चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका मैत्रिणींनो. चला तर मग आज आपण फ्लावर खुरपणे काम चालूला चालू आहे मैत्रिणींनो. थोडा अजून फ्लावर राहिलेलाच आहे खुरपायचा बघा. अगोदरचा हा दुसरा नंतर लावलेला आहे फ्लावर, तो फ्लावर खुरपायला चालू आहे. मग अगोदरच्या काळात कसं सासा सुनांना साड्या वगैरे काय भरपूर नव्हत्या ना, पण आता कसं जसं फॅशन निघेल तसं मुली म्हणतात की ही साडी घ्यायची, ती साडी घ्यायची, ऑनलाईन साड्या मागवायच्या. त्याच्यावरनं आता आपण एक गाणं म्हणणार आहोत बघा. तर मग मैत्रिणींनो, काय महिला सासूवरनं गाणं म्हणणार आहेत, तर बघा तर मग गाणं म्हणणार का ताई तुम्ही?
हा.
कोणतं गाणं आहे म्हणा तर मग बघू आमच्या मैत्रिणीला तुमचं गाणं आवडतंय का.
अहो सासूबाई, अहो सासूबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. अहो सासूबाई, अहो सासूबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. साडी लुगडं घाली ना कोणी, पंजाब ड्रेस मला आणा की दोन. साडी लुगडं घाल ना कोण, पंजाब ड्रेस मला आणा की दोन. अहो सासूबाई, अहो सासूबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. हातभर बांगड्या घाल ना कोण, सोन्याचं कड मला आणा की दोन. हातभर बांगड्या घाल ना कोण, सोन्याचं कड मला आणा की दोन. अहो सासूबाई, अहो सासूबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. अहो सासूबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. चुलीवर स्वयंपाक करना कोण, सिलेंडर गॅस आणा भरून. चुलीवर स्वयंपाक करना कोण, सिलेंडर गॅस आणा भरून. अहो सासूबाई, अहो सासूबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. अहो सासूबाई, ऐका माझं काय न तुमचा जमाना राहिला नाही. ज्वारीची भाकर खाईना कोण, गव्हाची पोती आणा की दोन. ज्वारीची भाकर खाईना कोण, गव्हाची पोती आणा की दोन. अहो सासूबाई, ऐका.
माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. अहो सासूबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. पोटभर कुंकू लावना कोण, टिकल्याचे पाकिट आणा की दोन. पोटभर कुंकू लावना कोण, टिकल्याचं पाकिट आणा की दोन. अहो सासूबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. अहो सासूबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही.